किती मुलं सगळी?
नववीपर्यंत, KG ते नववी.
सर्वात पहिला आपण हा जो सन्मान चिन्ह देतोय ते महिला दिनाच्या शुभेच्छा ह्या कार्यक्रमासाठी देण्यात आलोय. तुम्हाला माहिती आहे का महिला दिन म्हणजे नक्की काय आहे ते? रिव्होल्युशन या शब्दाचा अर्थ कोणाकोणाला माहिती आहे? रिव्होल्युशन म्हणजे काय आहे? रिव्होल्युशन म्हणजे क्रांती आहे. आणि ह्या जगामध्ये जी क्रांती घडली ती खूप मोठ्या प्रमाणात दोन क्रांती झाल्या. एक झाली हरित क्रांती आणि दुसरी झाली व्हाईट रिव्होल्युशन म्हणजे पांढरी क्रांती. हरित क्रांती म्हणजे कुठली होती माहिती आहे का? हरित क्रांती म्हणजे शेती, आणि शेतीचा शोध महिलांनी लावला, हे कोणाकोणाला माहिती आहे? आणि दुसरी क्रांती होती व्हाईट क्रांती, त्याला व्हाईट रिव्होल्युशन आपण म्हणतो. तो जो दुधाचा शोध आहे तो सुद्धा महिलांनी लावला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काही हजारो वर्षापूर्वी भाषा विकसित झाली आणि भाषा विकसित होत असताना भाषेचा शोध आपल्याला दुसऱ्या परपुरुषांच्या समोर बोलायची परवानगी नव्हती आणि ते आपली एकमेकांची दुःख सुख महिलांनी महिलांबरोबर मांडावी आणि बोलावी, त्यासाठी महिलांनी आपल्या भाषेमध्ये दुसऱ्या महिलांशी बोलायला ट च फ न खूप, आता मला असं वाटतं पहिलं आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा ह्या सगळ्या भाषा बोलल्या जायच्या, म्हणजे मजा म्हणून, दुसऱ्याला समजू नये म्हणून, पण मूलतः भाषेचा शोध सुद्धा महिलांनी लावला आहे. भगवंतानी म्हणजे माणसापेक्षा स्त्रीमध्ये सहनशीलता खूप जास्त प्रमाणात दिली आहे. असा याचा अर्थ नाही आहे की आपण कुठल्या पुरुषाला सुद्धा कमी लेखायचं, पण जो त्यांचा मान आहे, जो त्यांचा सन्मान आहे तो करण्यासाठी हे आज आपण त्यांना प्रशस्तीपत्र दिलं आहे. आपल्या घरी सुद्धा आपली आई आहे, बहीण आहे, आपल्या बाजूला कोणतरी आहे, त्या प्रत्येकाचा मान सन्मान केला गेला पाहिजे. कारण का आताचं जग जे आहे ना ते खूप फास्ट फॉरवर्ड झालं आहे आणि OTT झालं आहे. पहिलं लहान मुलं असताना घरी आई काय सांगायची, रामायण बघा किंवा महाभारत बघा. आता घरी आपण काय बघतो, ते काहीतरी नको त्या सिरियल बघतो आणि त्याच्या काहीतरी सवयी लागतात. त्यापेक्षा चांगलं काय, कारण काय होतं पहिलं त्यातून ना काहीतरी दाखवायचं होतं, काहीतरी चांगलं घडवायचं होतं. आज काहीतरी चांगलं घडवण्यासाठी पहिलं आपण स्वतः तयार झालो पाहिजे, नंतर आपली मुलं पण तयार होतील. ह्या मागचा उद्दिष्ट आहे. आणि हे प्रशस्तीपत्र देऊन फक्त आपण त्यांना सन्मान आजच्या दिवसापुरता न करता तो 365 दिवस कसा होईल ना ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि काय होतं, एकमेकांनी सहकार्य केलं तर गाडीची चार चाकं असतात, एखादं चाक जर कमी पडलं तर ते दुसरं चाक त्याला नाही कॅन्डिडेट करू शकत ना. मग त्यासाठी काय करायला लागेल, चारी चाकं बरोबर चालली पाहिजे. ही चारी चाकं आपल्या संसाराचा आणि कुटुंबाचा आणि या समाजाचा विकसित करणारी ही चाकं आहेत. त्यामुळे आपल्या वर्गामध्ये आपल्या ज्या बहिणी असतात, मुली असतात, त्यांचा मान सन्मान आपल्याला वाईट वाटतं की एखाद्या व्यक्तीने आपल्या बहिणीकडे बघितलं तर असं नाही होता. आपण पण दुसऱ्याकडे बघताना एक मान सन्मानापुरतं बघितलं पाहिजे आणि आपल्या घरातील आई आहे, बहीण आहे, त्यांच्याशी सुद्धा बोलताना मान सन्मानानेच बोललं पाहिजे. त्यातून आपले संस्कार दिसतात आणि आपले संस्कार हळूहळू हे नष्ट होत चालले आहेत. ते का होत आहेत? कारण का आपण चुकीच्या ऑलवेज मोबाईल आणि ऑलवेज TV ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही सोडल्या तर मला असं वाटतं आपण 365 दिवस महिला सन्मान करूच करू, त्याबरोबर आपल्या वडिलांचा पण सन्मान करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.